श्री शिवप्रेमी शिवभक्त मित्र मंडळ मजगाव नांदगाव पंचक्रोशीचं तिथीनुसार शिवजयंती साजरं करण्याचं हे दहावं वर्ष, अर्थातच दशकपूर्ती समारंभ. सातत्याने दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरून मशाल प्रज्वलित करून आणत होतो, पण यावर्षी दशकपूर्ती समारंभ, दशकपूर्ती सोहळा असल्यामुळे सर्वानुमते असे ठरले की यावर्षी आपण शिवजन्मस्थान किल्ले शिवनेरीवरनं मशाल आणूया. मग लागलो तयारीला. प्रवासातला पहिला टप्पा ठरला तो प्रति शिर्डीचा. इथे साईबाबांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो.
लहरी भगवा ध्वजा, अरे लहरी भगवा ध्वजा, आणि उगवला तारा तिमिर हरा
शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीसमोर मशाल प्रज्वलित करून अभिषेक मंत्र घेण्यात आला.
शतमान्यासं एकनाथं महिमानं सतीर्थ पूर्वे साध्या सन्ति. ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वय वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमं समन्तपर्यायि स्यातं सार्वभौम सार्वायुष्य आन्तादापराधात् पृथ्वी समुद्रपर्यन्तायाम् एकराळिति तदत्मेष श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारु मरुतः स्नगृहे अवीक्षितस्य कामप्रेर विश्वदेवा सभासुरीति. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे गिरशी खरी गिरजा परी, गिरशी खरी गिरजा परी, लहरी भगवा ध्वजा, अरे लहरी भगवा ध्वजा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी.
आणि प्रारंभ झाला किल्ले शिवनेरी ते मजगावपर्यंतच्या भव्य पायी मशाल पदयात्रेचा. जय शिवराय.